पप्पा मला कोल्ड्रिंक्स पाहिजे, पप्पा मला पाटी पाहिजे, हट्ट पुरवणारे पप्पा.
हे कोणी आणली पाठी दाखव. डॅडी म्हणतोय.
यूट्यूबवरती काहीतरी व्हिडिओ बघत बसली आणि असं काहीतरी हट्ट केला. मग आहे ना पप्पांनी कोल्ड्रिंक्स समजून तिला आहे ना ज्यूस आणला, जो की ॲपलचा ज्यूस होता आणि तो तिच्यासाठी आणला. तसंच त्याची पाटी खराब झाली होती आणि तिला पाटीही आणली, म्हणजे तिचा अभ्यास तरी होईल त्याच्यावरती याच्यासाठी. तर आहे ना गोलूचं मध्ये मध्ये चाललं होतं आणि छान ती असं तिचा जो ज्यूस आहे तो घेऊन बसली आणि तिने तो अभ्यास केला. तर आहे ना बघा आता वेदिका एक काढते आणि नवीन पाटी आहे त्याच्यामुळं त्याच्यावरती पहिल्यांदा तीच लिहिणार, तर असं तिचं ठरलेलं, म्हणून आहे ना ती आता त्याच्यावरती एक काढते. तर बघा किती छान असा एक काढते आणि खडूच्या साह्याने काढते. खरं तर तिला मी बोलली होतीच पेन्सिलने काढ बाळ, पण तिचा हट्ट होता की आहे ना खडूनेच काढायचा आणि दाखवते किती छान एकदम स्मार्ट असं वाटतंय. आमच्या वेळेस खडू आमच्या हातातही येत नव्हता, पेन्सिल आणि पाटीच होती. पण आता यांना खडू म्हटलं की सगळं मिळतंय. आणि आजकालच्या मुलांचं कसं झालं आहे, जे पाहिजे ते लगेच मिळतंय, त्याच्यामुळं त्यांना असं कळत नाही की एखादी गोष्ट नसेल तर थोडंसं थांबा असं होत नाही. ते म्हटले की लगेच पप्पा आहेतच आणून द्यायला, असं यांचं होतं. आणि एखादी गोष्ट नाही मिळाली की मग खूप जास्त हट्टीपणा करणं, रडणं, चिडचिड करणं या गोष्टी असतात. तर आहे ना तिचा जो ज्यूस आहे तर ते पिऊन घेते आणि कोल्ड्रिंक्स पिणं हे चुकीचं आहे असं तर मला वाटतं, कोणीही असू देत. पण आहे ना कसं होतं ते व्हिडिओ बघणं आणि तेच बघून लगेच पालकांकडे मुलांनी हट्ट करणं, मग या गोष्टी सगळ्या. तर आहे ना हे चेक करत होते, यामध्ये कशाचं किती प्रमाण आहे किंवा याची एक्सपायर डेट काय आहे, कधी पॅकेजिंग केले, हे सगळं बघणंही तेवढंच गरजेचं असतं. आणि त्यानंतर आहे ना मग तिला ते प्यायला दिलं, सो ती पिते सुद्धा इथे आणि तिला ते आवडलंसुद्धा. तर आहे ना म्हटलं आता तिला दिलं आहे तर आपणही थोडंसं चेक केलं पाहिजे. मग आहे ना आम्ही दोघांनाही चेक केलं तर होतं, छान होतं अगदी. त्यामध्ये केशर बदाम सगळं मिक्स होतं आणि दुधाचा ज्यूस होता, ॲपल ज्यूस होता, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही वाटलं. तर असं आमचं रुटीन झालं कालचं. आणि पप्पाही तिला असं बघून खूप हॅप्पी वाटलं त्यांनाही, नाहीतर ते कोल्ड्रिंक्सचं काय नाटक होतं कळलंच नव्हतं आम्हाला, असं झालेलं. तर आहे ना तुमची पण मुलं असं काही करत असतील व्हिडिओज बघून, तर आहे ना तुम्ही नक्कीच तुम्ही हे देऊ शकता, जे की आपल्याला मँगो ज्यूस, ॲपल ज्यूस, चिक्कू ज्यूस जो कुठला असेल तो बाजारात अवेलेबल आहे. सो तुम्ही तिकडनं परचेस करून तुम्ही मागवू शकता, देऊ शकता. आता तोही मागत होता, पण आहे ना त्याला ना पाटी दिसली आणि त्याला मग आहे ना काहीतरी अभ्यास करायचा होता, म्हणून बघा कसा काहीतरी रेषा वगैरे वढतंय आणि मस्तच की रेषा वडून वडून आहे ना एक वेगळी डिझाईन बनवली त्यांनी आणि त्याचं त्यालाच एक कॉन्फिडन्स भारी वाटत होता. आणि काहीतरी वढतोय रेषा आणि त्याला बघून खूप भारी वाटत होतं. पण काय बेडशीटची वाट लावली की राव. त्याने काय केलं, पाटी उलटी टाकली आणि पूर्ण बेडशीटला आहे ना जी खडू होता ना त्या खडूचं लागलं. मग काय सगळी पांढरी शुभ्रच झाली. दुसरा दिवस उजडला, माझं सगळं आवरून घेतलं कामं किचनची आणि हे ना हिच्या शाळेची वेळ झाली. मग आहे ना हिचा थोडासा मूड ऑफ होता, पप्पासोबत तिला थांबायचं होतं. मला पप्पा तुमची खूप आठवण येते, मम्मीची आठवण येते, मला नको असं तिचं चाललं होतं. पण तिला लावलं शाळेत एकदाच आवरून आणि तिची हेअरस्टाईल बनवली छानपैकी आणि मग ती गेली शाळेत. तिच्या डब्याला दिली ती चपाती, भाजी देते बोललो होते पण नको, आता जायचं होतं आम्हाला दवाखान्यात, त्याच्यामुळं काय मी जास्त गडबड केली आणि तिचं पटकन आवरून दिलं. तिलाही लवकर आणायचं होतं पण तसं झालं नाही, दवाखान्यातच गेलो नाहीत कारण की यांना दुकानावर इतकी काम पेंडिंग होती, बापरे. चला बाय, श्री स्वामी समर्थ.